पद्धतीनं काँग्रेसचे आकडे आले ते समोरच आहेत. शरद पवारांचा जो करिश्मा होता तो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला सुद्धा खूप मदत करून गेला असं त्याचं विश्लेषण केलं. सो आता मला सचिनजींना विचारायचं की काँग्रेसचं जे होतं आहे त्याबरोबरच पवार साहेबांचा जो अपेक्षित प्रभाव दिसायला हवा होता तो दिसत नाहीये.
पवार साहेबांच्या प्रभावावर आपण बोलूया, पण एक मोठी बातमी येते, ती आधी बातमी घेऊया आणि त्यानंतर आपण पुन्हा चर्चेकडे येऊया. जामनेरमधून गिरीश महाजन हे विजयी झालेले आहेत. पहिला निकाल आलेला आहे राज्यभरातून, महायुतीच्या पारड्यात तो निकाल गेलाय. मावळमधून सुनील शेळके विजयी झालेले आहेत. दोन महत्वाच्या बातम्या याच संदर्भात बोलण्यासाठी यदू जोशी, सहयोगी संपादक लोकमतचे आपल्यासोबत आहेत. यदू सर, एक प्रकारे हा जो मुद्दा आता चर्चेला येत होता की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय कुठेतरी महायुतीच्या पथ्यावर पडल्याचं दिसतंय. भाजपला त्याचा फायदा झालाच, मात्र महायुतीला सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणं आणि शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणं, काय फरक वाटतोय?
नाही, प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच आम्ही निवडणूक लढवत आहोत असं वारंवार महायुतीकडून सांगण्यात आलं होतं, पण त्याचवेळी भाजपनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पूर्णपणे नेतृत्व दिल्याचं चित्र होतं. त्याचा एक फायदा हा भाजपला निश्चितपणे झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाने हे सिद्ध केलेलं आहे की राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपला त्यांनी सव्वाशे पार नेताना ते दिसत आहेत. मगाशी आपण फडणवीस कोणाशी बोलतात असा हे केलं होतं की संध्याकाळी येतो, ते त्यांच्या आईशी बोलत होते.
हम्म हम्म
आणि आजची तेवीस तारीख आहे नोव्हेंबर, आणि मला असं वाटतं की जो फार गाजलेला पहाटेचा शपथविधी होता तो माझ्या आठवणीप्रमाणे तेवीस नोव्हेंबरला झाला होता.
हम्म हम्म हम्म
तर देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीस मध्ये मी पुन्हा परत येईन असं म्हटलं होतं, पण ते येऊ शकले नाहीत सुरुवातीचे अडीच वर्ष. आता ते
एकच मिनिट तुम्हाला यदू सर, एकच मिनिट थांबवतोय. सुनेत्रा पवार बोलतायत, त्यांचा आपण प्रतिक्रिया ऐकू आणि पुन्हा तुमच्याकडे येतो.
सगळ्यांनीच अपार कष्ट केलेले होते. जनतेचा कौल हा सगळ्यात महत्वाचा कौल असतो आणि जनतेने तो दिलेला आहे, त्यामुळे नक्कीच आपण सगळेजण त्या कौलाचा आदर करूयात.
बारामती बारामतीकरांना
बारामतीकरांच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून मनापासून धन्यवाद देते. त्यांनी दादांना दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नेहमीसारखेच, कारण दादांनी केलेला विकास हा सगळ्यांच्या समोरचा होता, त्यांच्या जीवनावर प्रभाव टाकणारा होता. त्याच्यामुळे सगळी जनता पहिल्या दिवसापासूनच म्हणत होती की आम्ही दादांच्या पाठीशीच आहोत आणि त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यामुळे सगळ्या माझ्या बारामतीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वहिनी, तुम्ही खूप साधे आहात, पण जल्लोष कसं होणार?
जल्लोष चालू आहे इकडे. मी मी आजींना भेटायला आले होते. त्यांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे आहेत माझ्यासाठी आणि म्हणून मी मी पुण्याला होते, पुण्यावरून इथे आले आणि आजींना भेटले. आता जल्लोष बारामतीमध्ये सुरू आहे.
बहिणी. हिंदी बोलते.
Thank you. Thank you.